उबाठाच्या युवराजांच्या कल्याण दौऱ्याची इनसाईड स्टोरी. उबाठाच्या गटाच्या कल्याण दौऱ्यातून शिल्लक गटाची होणार वाताहात. शिल्लक गटाला कल्याणमध्ये उमेदवार न मिळण्याची नामुष्की. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्या पिता पुत्रांना संघर्ष काय असतो याची पुसटशी कल्पना देखील जून दोन हजार बावीस पर्यंत नव्हती. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना सत्ता जशी आयती आणि अचानक मिळाली तशीच ती अचानकपणे त्यांच्याकडून गेली. सत्ता गेल्यावर आत्मपरीक्षण करायचं सोडून उद्धव आणि आदित्य ठाकरे यांनी उद्विग्न होऊन फक्त टीका केली. जेवढं दुःख सत्ता जाण्याचं झालं तेवढं दुःख या पिता पुत्रांना राज्यातल्या समस्यांसाठी कधी झालंच नाही. पण एकनाथ शिंदे यांच्यामुळे का होईना घरबशा उद्धव ठाकरे आणि बॉलिवूडच्या पार्ट्यांमध्ये राहणाऱ्या आदित्य ठाकरेंना जनतेत जावं लागलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना लक्ष्य करण्यासाठी कल्याण मतदारसंघात भेट देण्याचा सपाटा लावलाय. गेलेली सत्ता आणि जनतेचा गमावलेला विश्वास त्यांना कल्याण मतदारसंघात सापडेल आणि मातोश्रीच्या कल्याणाची कवाडं पुन्हा एकदा उघडतील हीच अपेक्षा घेऊन आदित्य ठाकरे निघालेत कोळसेवाडी शाखेत. पण उद्धव ठाकरेंनी खुर्चीसाठी हिंदुत्वाशी केलेली गद्दारी जनता कधीच माफ करणार नाही. दरम्यान शिल्लक गटाला कार्यकर्ते मिळण्याची मारामार असताना दुसरीकडे निवडणुका लढवण्यासाठी उमेदवार मिळण्याचीही नामुष्की निर्माण झाल्यानं आता उसना अवसान आणून आदित्य ठाकरेंवर कल्याणचा दौरा करण्याची वेळ आली आहे, हे मात्र नक्की.
Yeah.